महाराष्ट्र देशाच्या राजकारणाला दिशा देणारं राज्य आहे आणि इथं राजकीय समीकरणं, सत्ता समीकरणं ही एका रात्रीत बदललेली आहेत, अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रानं पाहिलेत. यासोबत इथं प्रत्येक भेटीमागं काहीतरी अर्थ दडला असतो. आता महाराष्ट्रातील दोन बलाढ्य नेते जेव्हा एकत्र येतात, काहीतरी एकत्र येण्याची भाषा करतात, तेव्हा त्यांच्या या मार्गामध्ये अडथळे निर्माण करण्याची खेळी देखील लगेच सुरू होते. दोन दिवसापूर्वीच चर्चा होती शरद पवार आणि अजित पवार हे दोघं जण एकत्र येणार आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवणार अशी बातमी आली आणि ही बातमी महाराष्ट्राच्या राजकारणाचा नकाशा बदलणारी होती. या बातमीमुळेच भाजप आणि शिंदे गटामध्ये अस्वस्थता होती असं देखील बोललं गेलं. पण ही चर्चा होऊन चोवीस तास उलटले नाहीत तोवर आणखी एक राज्याच्या राजकारणामध्ये मोठा बॉम्ब फुटला आणि तोही थेट पवारांच्या कुटुंबातील तिसऱ्या पिढीवर, म्हणजे अजित पवारांचे पुत्र असणारे पार्थ पवार यांचा कथित जमीन घोटाळ्याची फाईल अचानकपणे बाहेर आली गेली आणि ही फाईल बाहेर आल्यानंतर संपूर्ण राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली. खरं तर यामध्ये एक प्रश्न उभा राहतो तो म्हणजे एकीकडे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणाऱ्याची चर्चा होत होती, तेवढ्यात पार्थ पवारांची ही फाईल बाहेर येणं हा योगायोग आहे का की दोन पवारांना एकत्र येण्यापासून रोखण्यासाठी खेळलेला एक सुनियोजित असा मास्टर स्ट्रोक आहे? मग कोणाला पवार कुटुंब कमकुवत करायचं आहे? या खेळीमागं दिल्लीचं प्रेशर आहे की महायुतीतील एखाद्या गटाची छुपी खेळी आहे? मग या पाठीमागं नेमकं कोण आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय. सुरुवातीलाच पाहू की हा मास्टर स्ट्रोक नेमकं कोणाचा असू शकतो, या पाठीमागं नेमकं कोण असू शकतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला सत्तेच्या त्रिकोणातील प्रत्येकांचं हित काय, त्यांचा फायदा काय या पाठीमागं हे पाहावं लागेल. सर्वप्रथम पाहूया की भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना यातून काय फायदा आहे. यातला खेळाडू क्रमांक एकचा असू शकतो तो म्हणजे भाजप, कारण की भाजपला कोणत्याही परिस्थितीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झालेली परवडणार नाहीये आणि त्यांना ती एकसंध झालेली बघायची सुद्धा नाहीये आणि त्याच्यासाठी भाजप पूर्ण प्रयत्न करत आहे. कारण दोन्ही पवार एकत्र आले तर त्यांची वोट बँक मजबूत होईल आणि एकदा का त्यांची वोट बँक मजबूत झाली तर राज्यामध्ये भाजप नंतर राष्ट्रवादी ही दुसऱ्या क्रमांकाची शक्ती बनेल, त्यांच्याकडे दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनेल, एवढी ताकद ही राष्ट्रवादीकडे येईल आणि हेच भाजपला नको आहे. भाजपला काय हवंय तर भाजपला कायम तुकड्यामध्ये विभागलेले विरोधक हवे आहेत. त्यामुळे युतीची चर्चा होत असताना त्यांच्यामधली ही फाईल बाहेर काढणं हे म्हणजे अजित पवारांवर दबाव टाकण्याचं स्पष्ट तंत्र आहे असं देखील सांगण्यात येतं. तर आता दुसरा खेळाडू या प्रकरणातला असू शकतो तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि महायुतीतील अंतर्गत गट. आता महायुतीमध्ये सध्या अजित पवार यांचं वजन वाढलेलं आहे, शिंदे गटाला त्यामुळे असुरक्षितता वाटू लागली आहे. पार्थ पवार यांच्यावर आरोप झाल्यानंतर अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर कमी होईल आणि एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर अजित पवार सत्तेमध्ये मध्ये मजबूत होताना दिसला आणि तेव्हा शिंदे गटाला अजित पवार गट याचं वजन वाढलेलं किंवा अजित पवारांचं महत्त्व महायुतीत वाढलेलं हे कधीही आवडणार नाही. आणि अशाच पार्श्वभूमीवर जर पार्थ पवारांवर आरोप होत असेल तर ते आरोप अजित पवारांना डॅमेज करतील आणि हाच मास्टर स्ट्रोक हा महायुतीतील अंतर्गत स्पर्धेचा परिणाम असू शकतो असं देखील राजकीय विश्लेषक सांगतात. आता या प्रकरणात सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की यामध्ये पार्थ पवारांनाच का टार्गेट केलं जात आहे? तर पार्थ पवार हे अजित पवारांचे पुत्र आहेत आणि अजित पवारांचे राजकीय वारसदार म्हणून देखील पार्थ पवारकडे बघितलं जात आहे. आता राजकारणात जेव्हा मूळ नेत्याला अडचणीत आणण्यासाठी त्याच्या वारसदाराला टार्गेट करणं, त्याला अडचणीत गाठणं हे काही नवीन नाही, हे जुनं तंत्र आहे आणि प्रभावी तंत्र आहे. आणि त्यामुळेच आता अजित पवारांना टार्गेट करण्यासाठी अगोदर त्यांचे पुत्र म्हणजे त्यांचे वारसदार असणारे पार्थ पवार यांच्यावर मोठे गंभीर आरोप झालेत आणि त्यांच्या प्रकरणाची ही फाईल बाहेर काढली गेली आहे असं देखील म्हटलं जात आहे. आता या आरोपांमुळे पवारांवर काय होईल तर पवारांवर भावनिकच नाही तर राजकीय निर्णय घेताना देखील प्रचंड प्रमाणात मोठा दबाव येतो. हे केवळ वैयक्तिक आरोप नसून एकाच वेळी दोन गोष्टी साधण्याचा देखील प्रयत्न आहे, म्हणजे एकाच बांधामध्ये दोन निशाणा लावल्यासारखी ही खेळी आहे. आता बघा, यातली पहिली खेळी म्हणजे शरद पवारांना इशारा दिलाय की भाजपसोबत तडजोड करताना कुटुंबातील सदस्यांना शांत ठेवता येणार नाही आणि तुम्हाला जर एकत्र यायचं असेल तर या गोष्टींना तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. दुसरं म्हणजे यातील दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे अजित पवारांना युतीसोबत म्हणजे भाजपसोबत राहिल्याशिवाय पर्याय नाही असं देखील या गोष्टीतून सांगायचं आहे आणि असा दबाव अजित पवारांना आणायचा आहे असं देखील बोललं जात आहे. आता या मास्टर स्ट्रोकचे दीर्घकाळ काय परिणाम असेल तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे अजित पवार आणि शरद पवार यांच्या संभाव्य युतीच्या चर्चांना आता ब्रेक लागलाय. यासोबत आता जर शरद पवारांना जर अजित पवारांबरोबर युती करायची असेल तर या प्रकरणावर ठोस भूमिका घ्यावी लागेल आणि मगच जनतेसमोर जावं लागेल, जे करताना त्यांना अनेक अडचणी देखील येतील. आणि त्यामुळे आता राजकारणामध्ये हा निव्वळ योगायोग नव्हता असं देखील म्हणणारा एक गट आहे की राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं, काहीतरी त्याच्या मागे स्वार्थ असतो, म्हणून अशा प्रकारे मास्टर स्ट्रोक करून दोन्ही पवारांना राजकीयरित्या वेठीस धरण्याचा आणि कोंडीत पकडण्याचा हा प्रकार आहे आणि या पाठीमागे महायुतीतीलच गट आहेत अशी देखील चर्चा आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं की अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र येणार असल्याच्या बातम्या आल्यानंतर अशा प्रकारची फाईल महायुतीतील गटांनी काढली असावी का आणि खरंच शरद पवार आणि अजित पवार यांना एकत्र येण्यापासून रोखलं जात आहे का, ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.